प्रियजनांच्या सोबत अनुभवा निसर्गाचा हळुवार स्पर्श. Nature Agro Resort, a touch of nature. संगमनेरमधील पहिले ॲग्रो रिसॉर्ट आणि इकोटेल म्हणजे इको फ्रेंडली हॉटेल म्हणून लोक नेचरला येत असतात. आम्ही हे हॉटेल व्यवसाय म्हणून कमी आणि घर म्हणून जास्त बघतो. आमच्याकडे उपलब्ध सुविधा इथे आहे. सर्व सोयींयुक्त, वातानुकूलित आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहण्याची उत्तम सोय. सर्व सोयींनी युक्त दोनशे ते अडीचशे लोकांची आसन क्षमता असलेले सभागृह, तसेच मीटिंग आणि स्नेह मेळाव्यासाठी योग्य जागा. सोबतच फॅमिलीसाठी स्वतंत्र वातानुकूलित बैठक व्यवस्था आणि हो, रूफटॉप रोमॅन्टिक कॅन्डल लाईट डिनरसाठी खास व्यवस्था. बर्थडे आणि अॅनिव्हर्सरी पार्टीसाठी ओपन लॉन्च व्यवस्था. निसर्गरम्य वातावरणामध्ये बसण्यासाठी उत्तम व्यवस्था, तसेच पार्किंगसाठी भव्य व्यवस्था आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे चव. नेचरच्या स्पेशल शेफनं बनवलेले चटपटीत खमंग खाद्यपदार्थ. नेचरची चव चाखाल तर पुन्हा पुन्हा याल. आमचा पत्ता: नेचर ॲग्रो रिसॉर्ट, कोल्हेवाडी फाटा, शेतकरी ॲग्रो क्लिनिकच्या पाठीमागे, संगमनेर अहमदनगर रोड, वडगाव पान. फोन नंबर अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस अठ्ठ्याहत्तर ऐंशी नव्याण्णव. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. Nature Agro Resort, a touch of nature. Police निरीक्षक दिनेश आहेर यांना माहिती मिळाली की आठ जानेवारी रोजी नगर ते सोलापूर जाणाऱ्या रोडवरील वाळुंज शिवार, पारगाव फाटा, तालुका नगर या ठिकाणी पाच ते सहा इसम कुठेतरी दरोडा घालण्याच्या तयारीमध्ये अंधारामध्ये थांबलेले आहेत. दरम्यान पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी माहिती पथकाला कळवली आणि खात्री करून कारवाई करण्याबाबत आवश्यक त्या सूचना दिल्या. पथकानं तातडीनं या ठिकाणी वाळुंज शिवार, पारगाव फाटा, तालुका नगर इथे जाऊन खात्री करून अंधारामध्ये रोडच्या कडेला झाडाझुडपांच्या मागे काही संशयित इसम दबा धरून बसलेले पाहिले. त्यावेळी पथकाची खात्री होताच संशयितांना पकडण्याच्या तयारीमध्ये असताना संशयितांना पोलीस पथकाची चाहूल लागली, त्यामुळे ते पळून जाऊ लागले. पथकानं त्यांचा पाठलाग करून मोठ्या शिताफीनं त्यांना ताब्यात घेतलं आहे आणि या ठिकाणी थांबण्याचं कारण विचारलं असता त्यांनी समाधानकारक उत्तर दिलं नाही, त्यामुळे त्यांना ताब्यात घेण्यात आलंय. दरम्यान संशयितांना त्यांची नावं विचारली असता त्यांनी त्यांची नावं साईनाथ तुकाराम पवार, आकाश गोरख बर्डे, विशाल पोपट बर्डे, नवनाथ तुकाराम पवार, अमोल दुर्योधन माळी तसेच एक अठरा वर्ष वय असणारा विधी संघर्षित बालक असं सांगितलं आहे. दरम्यान ताब्यात घेतलेल्या संशयितांची अंगझडती घेतली असता त्यांच्या कब्जामध्ये दोन तलवारी, एक टॉमी, तीन विवो आणि एक रेडमी कंपनीचा मोबाईल फोन, नायलॉनची दोरी, लाकडी दांडके आणि मिरचीची पूड असा एकूण अठ्ठावन्न हजार शंभर रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला आहे. दरम्यान त्यांच्याविरुद्ध दरोडा तयारीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहमदनगर, तसेच प्रशांत खैरे, अप्पर पोलीस अधीक्षक अहमदनगर, तसेच संपत भोसले, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर ग्रामीण विभाग यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.